उरणच्या विकासाला जे एन पी टी बंदरामुळे खूप मोठी चालना मिळाली आहे, मात्र तेवढाच धोका उरण तालुक्याला हा नक्कीच आहे. उरण जे एन पी टी पासून आय ओ टी एल कंपनीपर्यंत जाणारी जी तेलाची वाहिनी आहे ती आज सकाळपासून लिकेज झालेली आहे. जी जमिनीखालून गेलेली जी लाईन आहे ही तेलाची लाईन आहे ही लिकेज झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे तेल आहे हे संपूर्ण वरती लिकेज होऊन बाहेर आलेलं आहे. आणि हा जो पागोटा, उरण पागोटा या ठिकाणचा जो ओव्हरब्रिज आहे या ब्रिजच्या खाली जे मोठं लिकेज आहे या लिकेजमधून पेट्रोल जे आहे ते पेट्रोल लिकेज झालेलं आहे. आणि या पेट्रोलची घनता आपण जर पेट्रोल पंपावरची जर घनता बघितली तर ती पाच असते आणि या ठिकाणी लिकेज झाल्यानंतरची ही जी घनता आहे ही सात अशी घनता आहे. त्याच्यामुळे अतिज्वलनशील असं हे ठिकाण म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे आणि डेंजर ठिकाण म्हणून घोषित केलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या इथे जर आपण बघाल तर सील करण्यात आलेलं आहे, संपूर्ण बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे आणि सील करून हा एरिया जो आहे हा लॉक करण्यात आलेला आहे, जेणेकरून एकही गाडी या ठिकाणी येऊ नये. आपण जर या या बाजूला जर बघितलं तर सगळ्या गाड्या आप अशाच पद्धतीने थांबवून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ह्या गाड्या कोणत्याही गाड्या या मार्गाने जाऊ नये. आणि लिकेज जो आहे ते पेट्रोल असल्यामुळे छोटासा स्पार्क सुद्धा या ठिकाणी मोठी आग लागू शकते आणि त्यामुळे या गाड्या आहेत या गाड्या इथेच थांबवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ही जी लाईन आहे पेट्रोलची जी लीक झालेली लाईन आहे या लाईनला लागूनच रेल्वे लाईन जाते, उरणची लोकल जाते आणि लोकल जी आहे लोकल विजेवर चालते आणि लोक लोकलच्या पेंटागॉनमधून स्पार्क होतं आणि त्या स्पार्कमुळे कुठे ह्या लिकेज ऑइल लिकेजमुळे आग लागू नये आणि कुठला मोठा धोका निर्माण होऊ नये यासाठी लोकल जी आहे ती लोकलसुद्धा सकाळपासून बंद केली आहे आणि त्यामुळे इथले जे प्रवासी आहेत या प्रवाशांना सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र ही लिकेज झालेली जी लाईन आहे हे लिकेजचं काम आता जे आहे ते या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. मोठा फौजफाटा आहे, पोलीस असेल, अग्निशमन दल असेल किंवा टेक्निकल टीम असेल, आय ओ टी एल कंपनीचे अधिकारी असतील, हे सगळे आता जे जर बघायला गेलं तर या पुलाच्या पु पुढल्या बाजूला या ठिकाणी हजर आहेत आणि या ठिकाणून बॅरिगेटिंग के केलेलं आहे. प्रकार धोकेदायक असल्या कारणाने पत्रकार असतील किंवा इतर कोण असतील त्यांना सुद्धा या ठिकाणापासून दूर ठेवण्यात आले, जेणेकरून हा जो प्रकार आहे या प्रकारात आणखीन मोठा धोका निर्माण होऊ नये आणि मोठा अनर्थ होऊ नये किंवा मोठी घटना होऊ नये यासाठी सर्वांना लांब ठेवण्यात येते. आणि सध्या लिकेजचं काम सुरू आहे, त्याचबरोबर लोकल जी आहे ती लोकल ट्रेनसुद्धा बंद ठेवण्यात आलेली आहे. यामुळे हा जो एकंदरीतच हा जो जे एन पी टीचा मार्ग आहे किंवा जे एन पी टी जे एन पी टी सोबत इतर जे कंटेनर यार्ड असतील, या संपूर्ण व्यवसाय जो आहे, आयात निर्याताचा व्यवसाय आहे, या व्यवसायावर सुद्धा या एका लिकेजमुळे परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे हे हा सगळा प्रकार, हा सगळा विभाग जो आहे, हा एरिया आहे, हा सील करून आता जे लिकेज आहे ते युद्ध पातळीवरती बंद करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. नवराज्यासाठी विरेश मोडखरकर, उरण, रायगड.